15 दिवसानंतर पुन्हा एकदा पावसाने हजेरी लावली आहे. पावसाने हजेरी लावल्यानंतर जायकवाडी धरणात पुन्हा एकदा पाण्याची आवक सुरू झाली असून 100% भरलेल्या या जायकवाडी धरणातून 25 सप्टेंबर म्हणजेच बुधवारपासून पुन्हा एकदा पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. सध्या जायकवाडी धरणाच्या 18 दरवाजातून जवळपास 6000 क्युसेक प्रमाणे पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे. आपण पाहू शकता कशाप्रमाणे जायकवाडी धरणातून पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे. जायकवाडी धरणाचा पाणीसाठा हा 98%च्या वर पोहोचल्यानंतर 9 सप्टेंबर रोजी जायकवाडी धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला होता. 9 ते 14 सप्टेंबर असा 6 दिवस जायकवाडी धरणातून सलग 6 दिवस पाण्याचा विसर्ग करण्यात आला आणि या 6 दिवसात जायकवाडी धरणातून जवळपास 2.5 TMC पाण्याचा विसर्ग करण्यात आला होता. जायकवाडी धरणात पाण्याची आवक मंदावल्यानंतर 14 सप्टेंबरपासून जायकवाडी धरणातून पाण्याचा विसर्ग पूर्णपणे बंद करण्यात आला होता. तसेच 24 सप्टेंबरपासून जायकवाडी धरण परिसर व मराठवाड्यात सर्वदूर पावसाने पुन्हा एकदा हजेरी लावल्यानंतर जायकवाडी धरणात पुन्हा एकदा पाण्याची आवक सुरू झाली आहे. पाण्याची आवक सुरू झाल्यानंतर 25 सप्टेंबर रोजी सकाळी 9 वाजल्यापासून जायकवाडी धरणातून पुन्हा एकदा पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. सध्या जायकवाडी धरणाच्या 18 दरवाजे हे अर्धा फूट वर उचलून त्यातून जवळपास 6000 क्युसेक प्रमाणे पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे. जायकवाडी धरणात पाण्याची आवक वाढल्यास जायकवाडी धरणातून होणारा पाण्याचा विसर्गही वाढवण्यात येईल, अशी माहिती जलसंपदा विभागाच्या वतीने देण्यात आलेली आहे. तसेच जायकवाडी धरणातून पाण्याचा विसर्ग केल्यानंतर नदीकाठच्या सर्व गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून याबाबतची सर्व तयारी जलसंपदा विभागाच्या वतीने पूर्ण करण्यात आली आहे. कॅमेरामन विवेकसह चंदन लक्कडहार, प्रतिष्ठान वार्ता News.